व्हिडिओ. Hare Krishna. तर युधिष्ठिर महाराज भगवान कृष्णाला विचारतात की तुम्ही शयनी एकादशीचं वर्णन केल्यानंतर आता ही जी एकादशी त्याचं वर्णन करा. तेव्हा भगवान कृष्ण आषाढ मासातील जो कामनिका एकादशीचं वर्णन करतात आणि भगवंत म्हणतात, हाच प्रश्न ब्रह्माजीला नारद मुनीने विचारलं होतं की असं कोणतं व्रत आहे की त्याच्यामुळे की भगवत प्राप्ती होऊ शकेल आणि हे या कामनिका एकादशी केल्यानं काय होतं, काय फळ प्राप्त होतंय याचं वर्णन करा. आणि मग ब्रह्माजी म्हणतात की <clears throat> हे जे आषाढ मासातले कृष्ण पक्षात आणवले का जी कामनिका एकादशी आहे त्याच्यामध्ये ह्या तिथीमध्ये शंखचक्र गदा पद्म जे भगवान विष्णू आहेत यांच्या स्वरूपाचं कोणी ध्यान करताय तर त्याला हजारो गुणीचं फळ प्राप्त होऊन तो वैकुंठ लोकाची प्राप्ती करतो असं ब्रह्माजी नारद मुनीला सांगतात. आणि म्हणतात की जेवढं ध्यान केलं म्हणजे कामनिका एकादशी केली आणि ध्यान केलं तेवढं ह्या दोघांचं फळ प्राप्त होतंय. त्यावेळी ब्रह्माजी पुढे म्हणतात की जो कोणी कामिनी एकादशी करतो त्याला काशी जी आहे, काशी विश्वनाथाला कोणी गेलं नसेल, त्याने कोणी जीवनात दर्शन घेतलं नसेल तर काशी विश्वनाथाचं दर्शन आणि गंगेचे स्नान केल्याचं फळ प्राप्त होतंय. आणि त्याहून सगळ्यात महत्वाचं की जो कोणी हिमालयामध्ये केदारनाथ आहे तिथे जाऊन येण्याचं फळ केवळ कामिनी एकादशी केल्यानं प्राप्त होते. आणि म्हणून ह्या फळाचं प्र ते म्हणतात की आणखीन एवढंच नाही तर जेवढं पृथ्वीवर दान दिलं जातं त्याचं हजार पटीचं फळ, जेवढं तुमच्याकडून दान होत नाही त्या हजार पटीच्या दानानं नाही का केवळ कामिनी एकादशी जेव्हा तुम्ही व्रत पालन करतात तर त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होतं. एवढंच नाही, ते म्हणतात की <clears throat> कोणी जीवनामध्ये कोणी गाय वासरू नाही दान करू शकलं पण त्याने कामिनी एकादशी केली तर ज्या दुभत्या गायी होत्या आणि सुंदर सोन्याने सजवलेले बछडे होते ह्या दान केल्याचं सन्मान केवळ कामिनी एकादशी केल्याने होते. त्याचबरोबर ते म्हणतात की भगवान विष्णूची भक्ती करता करता जर कामिनी एकादशी केली तर गंधर्व, देवतागण, नाग, किन्नर आणि बाकीचे देवदेवता त्याचं महिमा गान करतात की ह्या व्यक्तीनं जीवनामध्ये कामिनी एकादशी केलेली आहे. म्हणजे कामिनी ह्या शब्दाचा अर्थ काय, जो भगवंताची कामना पूर्ण कामना करतो जीवनामध्ये त्याला कामिनी एकादशी म्हटल्या जाते. ते म्हणतात की तुम्ही जीवनात कोणती कामना करतात त्याच्यानुसार तुमची फळ प्राप्ती होते. पण विशेष करून जो साधक भगवान विष्णूंची कामना करतो तर अशा कामना केलेल्या व्यक्तीसाठी देवदेवता काय करतात, त्यांच्याकडे सगळी सुकृती त्या व्यक्तीला देतात आणि त्याचं गुणगान करतात याच्यामध्ये स्वर्गलोकामध्ये. म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये अ ह्या सामर्थ्यानुसार काय केलं पाहिजे, ह्या एकादशीच केलं पाहिजे. त्याचबरोबर ते म्हणतात की जीवनामध्ये ज्याला पाया पापाचं भयभीत वाटतं, भीती वाटते किंवा भौतिक जीवनामध्ये संकट समस्या येतात किंवा त्याला मुक्ती पाहिजे असेल किंवा त्याला त्याच्याकडून होत नाही तर त्या व्यक्तीने जीवनामध्ये कामिनी एकादशी केली पाहिजे. त्याबरोबर समस्त आध्यात्मिक शास्त्राचं अध्ययन केल्याचं फळ त्याला ह्या कामिनी एकादशीमुळे भेटते. बरं, एवढंच नाही तर त्या कामिनीच्या एकादशी कोणी उपवास केला आणि त्या उपवासाच्या दिवशी हरिजागरण हरिकथा केली तर त्या साक्षात मूर्ती देवता सुद्धा त्याच्या आजूबाजूला फिरकत नाही. भूत प्रेत डाकणी चटणी जे काही अघोरी वृत्तीचे लोक आहेत त्या वृत्तामुळे त्याच्या आजूबाजूला फिरकत नाही. एवढं वर्णन ब्रह्माजी नारद मुनीला करतात. आणि त्याबरोबर नारद मुनी म्हणतात की अजून काय विशेषता आहे, तर ते म्हणतात की या कामिनी एकादशीच्या दिवशी कोणी <clears throat> अं, आध्यात्मिक लोकाची प्राप्ती करायची असेल तर त्यांनी काय काय विधी केली पाहिजे. तर ते म्हणतात सकाळी उठल्यानंतर श्रीहरीचं पहिले स्नान केलं पाहिजे, श्रीहरीचं स्मरण केलं पाहिजे आणि जी तुळशी आहे त्या तुळशी दल नाही का आरचे विग्रहांना तुळशी दल अर्पण केलं पाहिजे, ज्याच्या त्याच्या शक्तीनं, कोणी एकशे आठ, कोणी एकावन्न, कोणी अं, पाचशे, कोणी एक हजार आठ असे तुळशी दल पत्र भगवान विष्णूला अर्पण केले पाहिजे. आणि ते केल्यानंतर काय होतंय, तो तात्काळ त्याने जीवनात जेवढे पाप केले नाही त्या पापातून तो तात्काळ मुक्त होतो. केवळ कामनी एकादशीच्या दिवशी त्याने तुळशी दलपत्र अर्पण केलं. त्याबरोबर ते म्हणतात की कोणाला सोनं चांदी अर्पण करायला नाही भेटली हरकत नाही, तर त्याने एक तुलसीदल पत्र अर्पण केलं भगवान विष्णूला, तर त्याला दोनशे ग्राम सोनं आणि आठशे ग्राम चांदी अर्पण केल्याचं पुण्य प्राप्त होतंय. मग एवढं एक केवळ तुळशीपत्र. आता कलियुगामध्ये कोणाला चांदी चांदी द्यायचं म्हटलं की आवड, पण एक तुलसीपत्र तोडलं आणि भगवान विष्णू लोक किती खुश झाले बघा ना, हा, एक तुलसीपत्र दिल्याने एवढं अर्पण केलं होतं. आणि ते म्हणतात की <clears throat> की भगवान विष्णू केशव आहेत, केश विशेष करून भगवान कृष्णाचं एक नाव आहे केशव. त्या केशवला नऊ अंकरित तुळशी मंजिरी अर्पण केल्या तर त्या व्यक्तीला पूर्वजन्मातले आणि पुढच्या जन्मात जे काही पाप होते त्या तात्काळ पापातून तो सगळं मुक्त होऊन जातो केवळ तुळशीदल. त्या दिवशी कामिनी एकादशी दिवशी कोणी तुळशीचं दर्शन घेतलं, स्पर्श केला, त्याला कोणी जल अर्पण केलं किंवा त्याची प्रदक्षिणा घातली तर साक्षात मूर्तिदेवता यम सुद्धा त्याच्या आजूबाजूला फिरकत नाही. तर साक्षात भगवान विष्णू अशा व्यक्तीचं काय करतात, संरक्षण करतात. हे केल्यानंतर ते म्हणतात की एवढंच नाही की त्या दिवशी अं, कोणी व्यक्तीला जर तुळशी जे रोप आहे ते दान केलं किंवा कोणी लावलं तर त्याला जी मरणोपरांत डायरेक्ट भगवान विष्णूंच्या धामाची प्राप्ती होती. आणि दुसरं चित्रगुप्त काय करतात, त्याच्याकडे जीवनातले जेवढे पाप झाले त्याच्या जीवनातले त्या एका मिनिटात नाही का काय करतात, खोडून टाकतात केवळ तुळशीचं रोप लावलं किंवा दान केलं याचं मान महात्मा होते. आणि ते म्हणतात की एवढंच नाही तर त्या दिवशी तुळशी देवीला नित्य तुपाचा दिवा, अगरबत्ती, दीप अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो आणि भक्ती भगवाने भगवान विष्णूचं स्मरण करत करत तुळशीची पूजा करतो तर भगवान विष्णू साक्षात प्रसन्न होतात. कारण का भगवान विष्णूला तुलसी प्रिय आहे आणि तुलसी ही भगवत प्राप्ती करून देणारी आहे, म्हणून त्या व्यक्तींना त्या दिवशी केलं पाहिजे. आणि एवढं म्हणतात की तेवढं नाही, भगवान कृष्ण सांगतात पुन्हा ब्रह्माजी ना ब्रह्माजी सांगतात नारदाला, अरे एवढंच नाही, त्याच्या जीवनामध्ये ब्रह्महत्या, भ्रूण हत्या, स्त्री हत्या किंवा जेवढे पाप नाही केले तेवढे पाप तात्काळ, आता दिवसभरात आपण झाडू करतो, स्वयंपाक करतो किंवा धुणे भांडे करतो किंवा आपण चालतो, तर नाना प्रकारचे जीवजंतू आपल्या पायाखाली मारल्या जातात. म्हणून आपल्याकडे तुळशीची पूजा का करायला लावल्या जाते की तुम्ही रोज तुळशीला पाणी घाला आणि प्रदक्षिणा घाला की तुमच्या जीवनातले जेवढे पाप आहेत ते नष्ट होतील. त्यासाठी ह्या तुळशीचं महात्म्य यांच्यामध्ये केलेले आहे. म्हणून प्रत्येकाने ह्या कामिनी एकादशी केलंच पाहिजे. आणि ते म्हणतात एवढंच नाही, जो व्यक्ती श्रद्धापूर्वक निष्ठेने आणि प्रेमाने अं, श्रवण करतो कामिनी एकादशीचं आणि भक्ती भगवान विष्णू हरीचं पूजन करतो, तो तात्काळ हे शरीर सोडल्यानंतर भगवत प्राप्ती करतो. आता तुम्ही म्हणता ठीक आहे, एवढं तुम्ही महिमा केली तर एकादशी कशी केली पाहिजे, तर त्याचे दोन विधी सांगतात. एक तर निर्जल सांगतात की निर्जल केली पाहिजे, आणि दुसरं ते म्हणतात जरी सजल केली तर त्या दिवशी जास्तीत जास्त दोन गोष्टी करायला सांगितल्या त्यांनी. भगवान विष्णूचं चिंतन मनन भजन श्रवण कीर्तन आणि तुलसीची सेवा सांगितलेली. अशा विधीने जर कोणी कामिनी एकादशी करतो फल प्राप्ती होते, नाहीतर आपण मरणाचं खाचं टीव्ही पाहायची आणि मला कामिनी एकादशीचं फळ भेटत नाही. तर इथे ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये हे दिलेलं आहे आणि म्हणतात की याचं श्रवण केलं पाहिजे आणि जे ज्यांना माहीत झालं त्याला दुसऱ्याला सांगितलं पाहिजे कामिनी एकादशीचं फळ, तर साक्षात नाही का त्याला काय होतंय भगवत प्राप्ती होते. आणि शेवटी एक सुंदर श्लोकामध्ये म्हणतात नमो भगवते तस्मै यस्य प्रियतमा तिथी एकादशी द्वादशी चैव सर्व अभिष्ट प्रधान नृणाम. ह्या सुंदर श्लोकामध्ये ते म्हणतात की नमो भगवते तस्मै यस्य प्रियतमा तिथी, ज्याप्रमाणे भगवान विष्णूला प्रिय वल्लभा श्री वल्लभा म्हणजे कोण, लक्ष्मी प्रिय आहे, ती तिच्या वक्षस्थळावर काय करते धारण, भगवान विष्णूने लक्ष्मीला आपल्या वक्षस्थळावर धारण केलेले आहे. त्याच प्रकारे ही तिथी कामिका एकादशी आणि द्वादशी तो कोणी प्रामाणिकपणे पालन करतो ह्या दिवशी तर सर्व अभिष्ट प्रधान नृणाम, त्या व्यक्तीला जीवनातल्या सगळ्या गोष्टी प्राप्त होत्यात, भौतिक आणि आध्यात्मिक ह्या त्या दिवशी. पण विशेष करून आपण भौतिक तर नाही मागितलं पाहिजे, कारण भौतिक शरीरावर सगळं नष्ट होऊन जातं. पण विशेष करून आपण भगवंताबद्दल, भगवत भक्तीबद्दल किंवा आपली चेतना भगवंताच्या स्मरणात राहावं याच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. आणि त्या सुंदर श्लोकामध्ये ते म्हणतात पुढच्या ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये, एकादशी वृत्तम नायम सर्व काम फलप्रदम कर्तव्य सर्वदा विप्रो विष्णुप्रण कारणम. ह्या ह्या श्लोकामध्ये ते म्हणतात की ह्या कामिनी एकादशीचे एकादशी व्रत पालन केलं तर काय होते, सर्व काम फलप्रदान, त्याच्या सगळ्या कामना त्याचे फळ प्राप्ती होती त्या दिवशी निष्ठेने आणि प्रामाणिक केली तर. आणि कर्तव्यम सर्वदा विप्रो, तर त्याला तीन गोष्टीचं फळ होतं, विप्रांची सेवा केलेली म्हणजे ब्राह्मणांची सेवा केली आणि भगवान विष्णू हे दोन्ही प्रसन्न होतात त्या व्यक्तीवर. म्हणून आपण प्रत्येकानं जी येणारी जी कामनी एकादशी ती केली पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जो पारणा टाइम आहे त्या पारणानुसार आपण त्या व्रताची काय केले पाहिजे, सांगता केली पाहिजे. याचे फलश्रुती भगवान विष्णू युधिष्ठिर सांगतात. आणि ह्या दोघांचा संवाद म्हणजे युधिष्ठिर महाराज आणि कृष्ण ब्रह्माजी नारद मुनीचा संवाद वर्णन करतात. आणि पुढे ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये शौनकादी ऋषी ह्या गोष्टीचं वर्णन करतात. आणि ते म्हणतात की त्या दिवशी विशेष करून ह्या शेवटच्या याच्यामध्ये ते म्हणतात हरिकीर्तन हरिजागरण हा आणि हरिकथा जर स्मरण करीत व्रताचं केलं तर अगणित भगवंताची कृपा त्या जीवात्माला प्राप्त होते. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं ही कामिनी एकादशी, कामिनी म्हणजे काय, आपल्या भौतिक इच्छा न मागता भगवत इच्छा मागितली पाहिजे, तेव्हा त्या फलाची श्रुत प्राप्ती होते. असं फलश्रुतीचं वर्णन ह्या कामिनी एकादशीमध्ये केलेले आहे. म्हणून तुम्हाला ज्यांना ज्यांना माहीत झालं त्यांनी ते पालन करा आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना तुम्ही सांगण्याचा सांगा आणि त्यांना पालन करायचा प्रयत्न करा. Hare Krishna.